वर्धेतील मोहगाव गट ग्रामपंचायत अंतर्गत येथील असलेल्या तावी, रासा व केसलापार या ठिकाणी पाण्याची सोय नसल्याने गेल्या कित्येक वर्षापासून महिलांना दरवर्षी भर उन्हात पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. केसलापार, रासा, तावी या गावात उन्हाळ्याची चाहूल लागताच भीषण पाणी टंचाई निर्माण होत आहे. येथील नागरिकांकडून स्वातंत्र्य काळापासून पाण्याची मागणी होत आहे. तिन्ही गावातील नागरिकांची कायमस्वरूपी तहान भागवण्यासाठी जलजीवन योजनांतर्गत योजना मंजूर झाली खरी, पण अजून काम सुरू होण्याची कोणतीही हालचाल सुरू नाही. या तिन्ही गावातील महिलांना मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. गावातील पाण्याची पातळी कमी झाल्याने गावात असलेल्या कूपनलिका व विहिरी कोरड्या पडल्या आहेत. तावी, रासा, केसलापार या गावात सध्या विहिरी अधिग्रहण करून पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मात्र यातही लोडशेडिंगमुळे पाहिजे त्या प्रमाणात पाणी उपलब्ध होत नाही. रासा, केसलापार, तावी या तिन्ही ठिकाणी विहीर अधिग्रहण करून नागरिकांना कसीबसी तहान भागवावी लागत आहे. दरवर्षी येथील महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. तहानलेल्या तावी, रासा गावातील नागरिकांना तातडीने पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी ग्रामपंचायतला केली आहे.
समुद्रपूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मोहगाव गट ग्रामपंचायतमध्ये 5 गावाचा समावेश आहे. यामध्ये रासा, तावी आणि केसलापार या गावात गेल्या स्वातंत्र्य काळापासून पाण्याची खूप तंगी आहे. या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यासाठी कुठलीही अशी कायमस्वरूपी योजना प्रस्थापित न केल्यामुळे नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या त्रासाला सामोरं जावे लागते. गेल्या 16 महिन्यापूर्वी मी या मोहगाव ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून कार्यभार सांभाळला आहे आणि त्यानंतर मी असं ठरवलं होतं की मी ह्या 1 ते 1.5 वर्षामध्ये इथली जे पाण्याची समस्या आहे ते कायमस्वरूपी मिटविण्यासाठी प्रयत्न करणार आणि मी सातत्याने प्रयत्न करत आहो. मी पालकमंत्री सुनीलजी केदार, आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या व पाणी पुरवठा योजनेचे जेही अधिकारी आहेत त्यांच्या रोज संपर्कामध्ये राहून त्या योजनेला कुठंतरी गती मिळावी यासाठी सातत्याने काम केलं व त्याला यशही आलं. तावी, रास आणि केसलेपार या तिन्ही ठिकाणी जलजीवन योजनेअंतर्गत कामाची मंजुरी मिळाली आहे, मात्र निधी अभावी आता कामं रखडलेली आहे. मी त्या नागरिकांना आश्वासन दिलं होतं की या उन्हाळ्यामध्ये कमीत कमी आपले कामं सुरू होईल आणि दिवाळीनंतर तुम्हाला तुमच्या घरच्या नळाला पाणी येईल, पण असं कुठेही दिसून नाही राहिलं. आता एक महिन्याच्या गेला की पावसाळ्याला सुरुवात होते आणि त्यावेळेस विहिरीचंही काम होऊ शकत नाही किंवा कुठलंही काम खोदकाम होऊ शकत नाही. त्यामुळे यंदाही येथील नागरिकांना पाण्यासाठी भर उन्हामध्ये पायपीट करावी लागत आहे. तावी आणि रासामध्ये इतकी भीषण पाणी टंचाई आहे की येथील महिलांना 1-1 किलोमीटर शेतातून पाणी आणून आपल्या घरी पाण्याची व्यवस्था करावी लागत आहे. मात्र गेल्या 70 वर्षापासून कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा प्रशासनाने या दुर्मिळ परिसराकडे लक्ष दिले नाही आणि आता सातत्याने आमची अशीच मागणी आहे की गेलं ते विसरून जा, पण आता कमीत कमी इथल्या तहानलेल्या नागरिकाची तहान तातडीने भागविण्यासाठी प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी ठोस पावले उचलण्याची गरज आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.